नमस्कार मंडळी, Marathi katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वृद्धांना खूप प्रमाणात थंडी वाजते, खूप त्रास होतो, तर त्यासाठी काही उपाय आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या शेवट शेवट झाल्यानंतर व्हिडिओला देखील लाईक करा आणि बरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कळवा. हे मला पाहायला नक्की आवडेल आवडेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय. तर हिवाळा हा सर्वांसाठीच आनंददायी असतो असं काही नाही. लहान मुलांसाठी, मिड मिडल एज लोकांसाठी आनंदाचा असतो. खाण्यापिण्याची मजा असते, बाहेर थंडी असल्यामुळे झोपण्याची देखील मजा असते. पण वृद्धांसाठी मात्र हा हिवाळा खूप कठीणदायक असतो, कारण की उतरत्या वयामध्ये हाडांचे होणारे त्रास आणि खूप साऱ्या गोष्टी असतात की ज्यामुळे वृद्ध लोकांना हिवाळ्याचा फारच त्रास होतो. जर तुमच्या घरात देखील आजी आजोबा असतील तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना देखील समजू द्या की हिवाळ्यामध्ये कुठली काळजी घेतली तर या थंडीवर ते निश्चितपणे मात करू शकतात आणि त्यांच्यासाठी थोडी आरामदायक गोष्टी मिळू शकतात. मी तुम्हाला अशा सात गोष्टींबद्दल सांगणार आहे की ज्या की वृद्धांनी हिवाळ्यामध्ये खाल्ल्या तर त्यांचा थंडीपासून बचाव होईल. या ऋतूमध्ये मुलांवर तर आपण मुलांना खाण्यासाठी तर खूप काही करत असतो, पण वृद्ध लोकांसाठी हिवाळा त्रासदायकच असतो. त्या व्यतिरिक्त थंड थंड वाऱ्याची, म्हणूनच आज थंडीच्या ऋतूमध्ये वृद्धांसाठी खरोखरच वरदान ठरणाऱ्या खास गोष्टींबद्दल बोलणार आहोत. या गोष्टी शरीरातील उष्णता वाढवतात, रक्ताभिसरण सुधारतात, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि सांधेदुखी देखील नियंत्रित करतात. मंडळी, जर तुम्हाला या हिवाळ्यामध्ये तुमच्या वृद्धांना दुरुस्त ठेवायचं असेल वाटत असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हो, जर तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती इतरांबद्दल पोहोचावी तर व्हिडिओ शेअर देखील करा. जर तुम्ही व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच पाहिलं असेल तर नंबर एकची गोष्ट आहे तूप. देसी तूप हे हिवाळ्यामध्ये वृद्धांसाठी सर्वोत्तम साथीदार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, आमच्या आजी आजोबांनी इतके निरोगी क राहिले कारण त्यांच्या जीवनामध्ये आपल्या तुपाची जागा घेण्यासाठी फॅशनेबल तेल नव्हतेच मुळी. तूप शरीराला आवरण घालत उष्णता बाहेर पडण्यापासून रोखत असते. तुम्ही थंडीमध्ये स्वतःला ब्लँकेटमध्ये घट्ट गुंडाळता, त्याचप्रमाणे तूप तुमच्या आतील ब्लँकेट म्हणून काम करते. तूप केवळ शरीराला उबदार ठेवत नाही तर सांध्यांना वंगण देखील घालत असते. तूप वृद्धांचे गुडघे, हाडे, सांध्यांतील कोणत्याही वेदनांना आराम देऊ शकते. मला सांगा, तुमच्या घरातील वडीलधारी व्यक्ती अजूनही थोडंसं तूप घालून डाळ खाण्याची सवय पाळतात? मंडळी, हा विनोद नाही आहे. जर तुम्ही तयार असाल तर तुमच्या घरातील कोणतीही सवय पाळत असाल तर कृपा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
कारण मला आज पाहायचं आहे की आजही असे लोक किती आहेत की जे डाळीमध्ये तूप टाकून खात खातात. तर चला, चांगल्या तुपाचं मधून तुम्हाला ओमेगा फॅटी ॲसिड वृद्धांची प्रतिकारक्षमती वा क्षमता वाढवतं, वारंवार सर्दी आणि खोकला टाळतात. मंडळी, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे गूळ आणि तीळ. जर हिवाळ्याचा गु हिवाळ्याचा तुम्ही तीळ आणि गूळ एकत्र करून खाल्ले तर हे देखील शरीरातील उष्णता वाढण्यासाठी काम करतात आणि याने देखील हाडांना आपल्या ताकद मिळत असते. म्हणून तीळ आणि गूळ खाल्लं पाहिजे. तुम्ही पाह पाहतच असाल की दरवर्षी आपण संक्रांत येते तेव्हा तीळ आणि गुळाचे लाडू केले जातात. तर हे लाडू संक्रांतीमध्ये आपण गोडवा म्हणून वाटतोच, पण या लाडूमागे खूप मोठं आरोग्यदायी आहे. तर या आरोग्य लाडूमध्ये मुळे काय होतं की शरीरामधील उष्णता उष्णता वाढते आणि थंडीची प्रतिकारक्षमता वाढल्यामुळे थंडी कमी वाजते. शरीरामध्ये एक आग निर्माण करतात जी थंडीला हरवू शकते. गूळ फुफ्फुसांना स्वच्छ करतो आणि रक्तातील लोह वाढवतो, ज्यामुळे वृद्धांवरती थंडीचा परिणाम कमी होतो. दुसरीकडे तीळ हे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि निरो निरोगी चरबीने समृद्ध आहे, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. तीळ चक्की, गूळ चक्की, तिळाचे लाडू हे वृद्धांसाठी आयुर्वेदिक औषधांपेक्षाही कमी नाहीत. वृद्ध लोक ते खाऊ शकतात, मुलेही ते खाऊ शकतात. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. तुम्ही हिवाळ्यामध्ये छो मजुरांना गूळ खाताना पाहिलं असेल. ते का खातात तो गूळ? कारण त्यांना माहीत आहे की ते शरीराला आतून भट्टीत काम करत असतात, गरम करतं. त्याचप्रमाणे ज जर वृद्धांना दररोज थोडासा गूळ आणि तीळ खाल्ले तर थंडीमध्ये त्यांच्या नियंत्रणामध्ये येते. मंडळी, तिसरा क्रमांक आहे हिवाळ्यामध्ये आलं. फक्त एक मसाला नाही तर ते उष्णता निर्माण करणारा एक पदार्थ आहे. आलं पोटात गेल्यावर शरीराची चयापचय क्रिया सुधारते, गरम होऊ लागते. विशेषतः वृद्धांसाठी महत्त्वाचं आहे, कारण ती वाढत्या वयानुसार पचनशक्ती कमकुवत होते आणि पोट थंड राहतं, म्हणूनच त्यांना थंडी जाणवते. आल्याची चहा पिलं तर त्यापासून शरीराला उष्णता देखील मिळते आणि पोट वगैरे साफ व्हायला देखील मदत होते. आपण थंडीत आल्याचा चहा पितो, आपले हात पाय आपोआप गरम होतात आणि वृद्धांसाठी ते औषधासारखं काम करतात. मंडळी, व्हिडिओ बनवताना मी तुम्हाला एक प्रश्न विचारत आहे आणि कृपा त्याचं खरं खरं उत्तर द्या. तुम्ही या हिवाळ्यामध्ये हा व्हिडिओ कोणत्या शहरामधून बघत आहात हे कृपया मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, कारण मला जाणून घ्यायचं आहे की सर्वात थंड ठिकाण कुठे आहे. आणि चौथी गोष्ट जी म्हणजे मेथीचे लाडू. मंडळी, हे आता प्रत्येक भारतीय घरामध्ये बनवले जात नाहीत, पण जिथे ते बनवले जातात तिथे वृद्धांचं आरोग्य सुधारतं. मेथी अंदर अंतर्गत जळजळ कमी करण्यासाठी, विशेषतः ज्यांना दीर्घकाल सांधेदुखीचा त्रास होता त्यांच्यासाठी हे चमत्कारापेक्षा कमी नाही. मेथीचे लाडू गुडघ्यांना उबदारपणा देतात, पाठदुखी कमी करतात आणि वयाशी संबंधित अनेक समस्यांपासून आराम देतात. मेथीचे लाडू खाल्ल्याने शरीरातील एक अनोखी ऊर्जा मिळते आणि त्याची उबदारता दिवसभर टिकून राहते. जर तुम्ही घरी मेथीचे लाडू बनवले नाहीत तर ते एकदा बनवून पहा, त्याचा एक उल्लेखनीय परिणाम होतो. आणि पाचव्या क्रमांकावरती आहे ते म्हणजे शेंगदाण्या शेंगदाणे. शेंगदाणे हिवाळ्यामध्ये एक खरा पदार्थ आहे, परंतु वृद्धांसाठी ते फक्त एक पदार्थ नाही तर पौष्टिकतेचा खजिना खजिना आहे. याच्यामध्ये मॅग्नेशियम भरलेले असते, ते शरीराचे तापमान राखतात. शेंगदाणे खाल्ल्यानंतर अंतर्गत उष्णता पसरते, जणू कोणीतरी हीटर चालू केला आहे. वृद्ध लोकांना अनेकदा कमकुवतपणामुळे सहजपण सहजही थंडी वाजून येते, परंतु शेंगदाणा हा स्टॅमिना वाढवतात आणि शेंगदाण्यामुळे देखील तुमच्या शरीरामध्ये बरेच काही बदल होऊ शकतात. थंडी वाजण्यापासून तुमचं संरक्षण देखील होतं. आणि मंडळी, मला एका गोष्टीची छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. शेंगदाणे खातास खातात तर कृपया टिप्पणीमध्ये लिहा. पद्धती फायदेशीर आहेत, ज फक्त जास्त खाणं टाळा. सहाव्या क्रमांकावरती आहे बाजरीची भाकरी. हे हिवाळ्यातील एक अन्न आहे जे हळूहळू शरीरामध्ये उष्णता सोडतं. थंडीमध्ये वृद्धांना बाजरीची भाकरी हे देखील एक वरदान आहे. त्यामुळे देखील शरीरातील तापमान स्थिर राहतं. तथापि बाजरी दिवसभर शरीरात उबदारपणा ठेवते आणि भूक बराच काळ टिकून ठेवते, बऱ्याच काळापर्यंत लागत नाही. त्यातील फायबर पचन सुधारतात आणि त्यातील कॅल्शियम हाडं मजबूत करतात. बाजरीला थोडंसं बाजरीच्या भाकरीला थोडंसं तूप लावा, ते वृद्धांसाठी अमृतासारखं काम करतं. वृद्धांसाठी राजस्थान आणि हरियाणामध्ये लोक म्हणतात की जर तुम्ही हिवाळ्यामध्ये बाजरीची रोटी खाल्ली तर तुम्हाला ब्लँकेटचीही गरज भासणार नाही. मंडळी, हे कालांतराने सिद्ध झालं आहे. क्रमांक सातवरती आहे सुकामेवा. आता हिवाळ्यातील सर्वात शक्तिशाली सैनिकांकडे येऊया. सुकामेवा ज्याच्यामध्ये येतात बदाम, काजू, अक्रोड आणि मनुका. हे सर्व हळूहळू वृद्धांच्या शरीरामध्ये उष्णता सोडतात. त्याचा प्रभाव इतका खोल असतो की कितीही थंडी असली तरी त्यांचे सेवन केल्याने वृद्ध श वृद्धांचं शरीर तरुण वाटू लागतं. हे मेंदू, हाडे आणि हृदयाला सर्वत्र फायदेशीर ठरतात. हिवाळ्यात जर वृद्धांना दररोज सकाळी भिजवलेले काजू दिले तर त्यांचं शरीर दिवसभर सक्रिय राहतं. तुम्ही त्यांच्या दुधामध्ये थोडा सुकामेवा पावडर देखील घालू शकता किंवा उबदारपणा प्रदान करतात आणि चांगली झोप वाढवतात. तर मंडळी, हिवाळ्यामध्ये वृद्धांना फक्त उबदार कपड्यांची गरज नसते, तर अंतर्गत ह्या काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही त्यांना खायला दिल्या पाहिजे, त्याच्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये चांगले बदल घडून येतात. जर तुम्ही चांगल्या प्रकारे आहार दिला तर थंडीचा त्रास निम्म्या पटीने कमी होऊ शकतो. म्हणूनच तुमच्या वृद्धांची काळजी घ्या, त्यांना या गोष्टी खायला द्या, जेणेकरून हा हिवाळा त्यांच्यासाठी ऋतू नाही तर एक सण बनेल. आणि मंडळी, कृपया करून सात गोष्टींपैकी कोणत्या तुम्ही आधीच घेत आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही घेत नसाल तर तुम्ही कधीपासून सुरू कराल हे सुद्धा मला नक्की सांगा. मंडळी, जेव्हा घरातील वडीलधारी मंडळी निरोगी असतात आणि थंडीतही मला थंडी वाजत नाही असं म्हणू शकतात तेव्हा खरी मजा येते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि.
व्हिडिओला लाईक देखील करा आणि कमेंटमध्ये हे देखील कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात.